सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्व अच्युतगोत्रियांना सादर दंडवत प्रणाम. आचार्य श्री भास्कर भट्ट बोरीकर प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बंधूंनो, आज आपण जे चिंतन करणार आहोत तो विषय, तो संदर्भ म्हणजे मातेच्या ठिकाणी, म्हणजे आईच्या ठिकाणी असा कोणता गुण आहे की त्या गुणाबद्दल स्वतः भगवंत म्हणतात की येथ म्हणजे परमेश्वराच्या ठिकाणी आणि मातेच्या ठिकाणी ती गुणसाम्यता आहे. आणि हे कोण्या अर्थी सर्वज्ञांनी हे वाक्य वापरले आहे, काय प्रसंग घडला होता, ती अतिशय सुंदर अशी ती लीळा आहे. आणि याच लीळेमध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी स्त्रियांचे पंचगुरु निरूपण केलेले आहेत. म्हणजे प्रपंचामध्ये, या संसारामधील स्त्रियाच्या जीवनामध्ये एक पाच गुरु असतात, म्हणजे हे पाच व्यक्ती आहेत आणि त्या पाचांचं ऐकून आपण जर आपलं जीवन व्यतीत केलं तर तुमच्या जीवात तुमचा जीवन प्रवास हा सुखकर होईल, समाधानकारक होईल, कल्याणकारक होईल, असा सर्वज्ञ निरूपण करतात. ते पाच गुरुसुद्धा आपण या चिंतनामध्ये आपण ते पाहणार आहोत. हे पाच गुरु म्हणजे प्रपंचातील पाच गुरु आहेत आणि त्या पाचही गुरुचं निरूपण स्वतः भगवंतानी त्या लीळेमध्ये आपल्याला ऐकायला मिळणार आहे. स्वतः भगवंतानी ते निरूपण केलेलं आहे. खरं तर मातेच्या संदर्भात म्हणजे आईच्या संदर्भात तिचं महत्त्व, तिचा त्याग, तिचे निस्वार्थ प्रेम, तिचे अपार कष्ट, स्वतःला शून्य करून घेणारी ही माता, आपल्या मुलासाठी सर्वस्व पणाला लावणारी, सर्वस्व अर्पण करणारी अशी ही माता. आणि अशा विविध पैलूतून, विविध दृष्टिकोनातून मातेचं दर्शन आम्हाला सर्वच धर्मग्रंथामध्ये, सर्वच संप्रदायाच्या संत महात्म्याच्या प्रबोधनामध्ये, अनेक कवी कार्याच्या जे कवी करतात, अनेक कवी कर्त्याच्या काव्यामध्ये, अनेक लेखकाच्या लेखणीमध्ये, साहित्यिकामध्ये विविध माध्यमातून मातेच्या गुणाचा गुणगौरव आपापल्या पद्धतीनं सर्वच जनमानसामध्ये तो गौरवण्यात आलेला आहे.
आणि एका ठिकाणी तर मला असंही वाचण्यात आलं होतं की ते लेखक म्हणत होते की परमेश्वरानं या सृष्टीची जी निर्मिती केलेली आहे या निर्मितीमध्ये सर्वात सुंदर काय निर्माण केले असा प्रश्न ते करतात. आणि पुढे तेच त्याचं उत्तरही देतात. ते म्हणतात परमेश्वरानं या सृष्टीची निर्मिती करत असताना सर्वात सुंदर अप्रतिम अशी जर निर्मिती जर कोणती केली असेल तर ती फक्त एक माता, एक आईच ती अशी एक निर्मिती आहे की ती या जगामधील सर्वोत्कृष्ट परमेश्वराचं जे देणं आहे ते म्हणजे ती माता आहे. म्हणजे या भूतलावर आई इतकं सुंदर शोभूनही तुम्हाला कुठेही सापडणार नाही, इतके हे विधात्याचं अनमोल असं देणं आहे. आणि म्हणूनच सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी सुद्धा ब्रह्मविद्या निरूपण करत असताना मातेच्या संदर्भामध्ये काही सिद्धांत, मातेच्या विशेषतः मातेचे गुणगौरव निरूपण करताना काही तत्व आम्हाला निरूपण केलेले आहे. आपण जे लीला पाहणार आहोत ती या अर्थाने बी महत्त्वपूर्ण आहे की याच लीलेमध्ये आमची जी थोर भक्त आहे साधा, त्या साधेनं जे रिंगणीचे फूल अर्पण केलेलं आहे त्या रिंगणीच्या फुलातला अर्पण करताना जो भाव आहे त्या भावावर प्रसन्न होऊन स्वतः भगवंत साधेला म्हणतात की सुवर्ण फुले देवपूजित आहे. म्हणजे रिंगणीच्या फुलाला ज्याला सुगंध नसतो अशा फुलाला अर्पण करताना जो भाव त्या मातेचा आहे त्या भावाचं गुणगौरव भगवंत याच लीलेमध्ये आपल्याला ही ऐकायला चिंतन करायला भेटणार आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचं वास्तव्य पैठण येथे असताना ही लीळा तिथे घडलेली आहे. आणि साधा नावाची ही थोर भक्त स्वामींच्या दर्शनासाठी इथं पैठणला आलेली आहे. आणि त्याच वेळेस एक मायधुवा सुद्धा भगवंताच्या दर्शनासाठी येतात. मायधुवा ह्या दोघी मायलेकी आहेत आणि ह्या मायलेकी त्याच वेळेस साधा आलेली असती त्याच वेळेस ह्या सुद्धा तिथं दर्शनासाठी येतात. मग आल्यानंतर त्या सर्वज्ञांच्या सन्मुखात त्या मायलेकी बसतात. नंतर भगवंत साधांना लोणार तीर्थ स्नान करण्यासाठी पाठवतात आणि स्वामीची आज्ञा झाली त्याही जातात, स्नान करतात आणि तिकडून वापस येत असताना त्यांना तिथं रिंगणीचं एक झाड दिसते आणि त्या झाडाला त्या रिंगणीचे फुलं लागलेली होती.
आणि ते अतिशय सुंदर सुंदर ते फुलं रिंगणीचे त्या साधींना ते दृष्टिक्षेपात येतात. आता रिंगणीचे फूल जे आहे त्याला अजिबात सुगंध नसतो. आत्ताच्या आपल्या भाषेत म्हणायचं जर म्हणलं तर ते झाड, ते फूल म्हणजे फक्त शोचं फूल आहे. आणि हे रिंगणीचं फूल हे पिवळसर म्हणजे पिवळ्या कलरचे असते. आणि ही फुलं साधाला पाहता क्षणी अत्यंत सुंदर वाटतात आणि त्या मनाला त्यांच्या भावतात. आणि त्यांना असं वाटतं की आपण हे फूल सुंदर फुल आहे तर आपण हे सर्वज्ञांना अर्पण करण्यासाठी ही रिंगणीचं फूल आपण घ्यायला पाहिजे. आता त्यांना हे लक्षातही येत नाही की याला सुगंध नाही, हे फूल कसं अर्पण करावं. पण त्याची सुंदरता पाहिल्यानंतर त्यांच्या मनाला वाटलं की ही सुंदर वस्तू अर्पण करण्याला आपण परमेश्वराला ही अर्पण करायला पाहिजे, कारण की त्यांच्या ठिकाणी सुंदर असा भाव होता आणि त्या भावामुळे त्यांना ते सुवासिक आहे का नाही याचंसुद्धा काही लक्ष राहिलं नाही. आणि मग त्या रिंगणीचे फुलं घेतात आणि ते आल्यानंतर अत्यंत श्रद्धेने भावपूर्वक त्या फुलांनी सर्वज्ञाची साष्टांग पूजा करतात, म्हणजे अष्टांग पूजा करतात आणि भगवंताच्या चरणी लागतात. मग सर्वज्ञ आपल्या श्रीमुकुटावरील जे फुलं साधांनी वाहिली होती ते आपल्या श्रीकरात घेतात, म्हणजे आपल्या हातात घेतात. त्या फुलाकडे पाहत पाहत सर्वज्ञ साधा ईसांना म्हणतात, हे काही साधे हो देवो स्वर्णी फुले पूजित आहे. म्हणजे रिंगणीचे फुलं कसलाही सुगंध नसलेली, पण त्यांचा इतका सुंदर भाव होता, त्यांना इतकी देवाची आवडी होती, त्यांचं देवाप्रती ईश्वराप्रती इतकं समर्पण होतं आणि त्या आवडीचं त्या भावाचं परमेश्वर स्वीकार करतात, त्यांच्या त्या भावाचं सर्वज्ञ रूप करतात. म्हणजे एका प्रकारे त्यांच्या भावाची परमेश्वर इथे स्तुती करतात आणि रिंगणीच्या फुलाला सुवर्ण पुष्पांची, सुवर्ण फुलाची उपमा भगवंत देतात. आता हा सर्व प्रकार त्या मायलेकी ज्या माय धुवा होत्या त्या पाहत होत्या. आणि मग ती जी लेक होती ती थोडी साधी भोळी होती आणि जरा धटही होती, म्हणजे आईने सांगितलेले ऐकत नव्हती, जराशी आपण ज्याला खोडकर पण होती, आईशी थोडा तिचं उद्धटपणे बोलणं वगैरे होतं, अशा पद्धतीचा तिचा थोडासा एक वर्तनाचा तिचा एक स्वभाव होता. मग ती लेक ती तिथून उठती आणि स्वामींच्या श्रीकरातील म्हणजे हातातील ते फुलं घेते आणि फुलाकडे पाहत पाहत म्हणते, ही कुठे सोन्याची फुले आहेत, ही तर रिंगणीची फुले आहेत ना.
मग सर्वज्ञ म्हणतात की बरोबर आहे, ही फुलं रिंगणीचेच आहेत, पण भाव यांचा अपूर्व आहे आणि तो सुवर्णासारखा आहे. आता हा सर्व प्रसंग बाईसा पाहत होत्या. बाईसांना तिने स्वामींच्या श्रीकरातली जी फुलं जराशी थोडीशी अशी ओढून घेतल्यासारखी जी घेतली ते काही बाईसांना आवडलेलं नाही. बाईसा थोडं आता तिला रागवतात, बोलतात आणि मग बाईसा बोलत असताना तिची जी आई जवळ बसलेली होती मग ती आईही बोलण्याला सुरुवात करते आणि मग तिची आईसुद्धा तिला रागवती आणि मग तिचे जे दोष आहेत स्वभावातले, वागण्यातले, बोलण्यातले, तिचे दोष आता तिची आई स्वतः आता ती तिथे भगवंतापुढी बाईसापुढी सांगू लागली. ती आई म्हणते की हिचा स्वभावच असा आहे, मी जे नको करू म्हणलं ती ती आवर्जून करते. रस्त्यानं सुद्धा चालत असताना विनाकारण कोणाला पण त्रास देते, कधी कधी जर एखाद्या वेळेस कोणाला खडाई मारती, अशा खोड्या काढते, येणाऱ्या जाणाऱ्याला काही उद्धटवाने बोलती. म्हणजे अशा पद्धतीनं तिचे जे काही स्वभावातले उणीवा आहेत, दोष आहेत, ती स्वतः माता आपल्या लेकीच्या दोष चुका ती माता सांगत होती. आता हे सांगत असताना मधात मग आता ऐकता ऐकता सर्वज्ञ त्यांना म्हणतात की तुम्ही आम्हाला दोष सांगू नका, कारण आम्हाला माहीत नाही असं तुम्हाला वाटतं का? आम्हाला सर्व जीवाच्या कर्माची जाणीव आहे. म्हणजे गुणरूप असतील का दोषरूप असतील, सर्वच लेखाजोखा सर्वच जीवाचा ईश्वराला माहीतच आहे. आणि यापुढे सुद्धा भगवंत जे निरूपण करतात ते अत्यंत महत्त्वपूर्ण निरूपण करतात. सर्वज्ञ त्यांना म्हणतात की बाई तुम्ही मायेकी, म्हणजे तुम्ही ज्या मुलीचे दोष सांगतात त्या मुलीचे तुम्ही माता आहेत, माय आहे. आणि मायेच्या ठाई आणि येथ म्हणजे आईच्या ठिकाणी मुलांचे दोष पोटी घालण्याचे, त्यांच्याकडून घडलेल्या चुकाबद्दल क्षमा करण्याची वृत्ती, लेपिक गुणधर्म हा मातेच्या ठिकाणी असतो. म्हणजे जरी मुलाकडून काही चुका झाल्या तरी ती चूक माझा मुलगा परत करणार नाही या आशेनं ती माता प्रत्येक वेळेस प्रत्येक चुकीला आपल्या पाठी घालती, आपल्या पोटी घालती, त्या अपराधाला क्षमा करत असते. तसंच परमेश्वर सुद्धा प्रत्येक वेळेस या जीवाकडून जे दोष घडतात त्या दोषाला, अपराधाला त्या कृपागुणेमुळे, दयागुणेमुळे परमेश्वर क्षमा करतात. आणि इथून पुढे हा जीव अविधी अनिष्टरूप कर्माचा त्याग करून विधियुक्त सत्कर्माचं आचरण करेल या अपेक्षेनं, या असंशयाने परमेश्वर जीवाचे दोष प्रत्येक वेळी पोटी घालतात, या जीवाला क्षमा करतात. आणि या अर्थाने परमेश्वराने मातेच्या ठिकाणी आणि येथ म्हणजे ईश्वराच्या ठिकाणी दोष पोटी घालण्याअर्थी अंश रूपाने का होईना साम्यता सांगितलेली आहे. परमेश्वराने तर या जीवाचे अनंत जन्माचे दोष आपल्या पोटी घातले, त्या अपराधाला क्षमा केलेली आहे. आणि यापुढे सर्वज्ञ त्या मायधुवाला की स्त्रियांचे जे पाच गुरु आहेत ते पंचगुरू निरूपण करतात. सर्वज्ञ म्हणतात की स्त्रियांचे जे पाच गुरु आहेत म्हणजे संसारिक किंवा प्रपंचामध्ये ज्या स्त्री आपले जीवन व्यतीत करत असतात त्या स्त्रीचे हे पाच गुरु. पाच गुरु या अर्थाने म्हणजे त्या स्त्रीने या पाच लोकांचं ऐकावं, ते सांगतील तसं वागावं या अर्थानं हे पाच गुरु. कोणते कोणते तर पहा, माता पिता सासू सासरे, म्हणजे हे झाले चार. माता पिता 1 2, सासू सासरे 3 4, हे चार, आणि पाचवा तो पती. हे पाच गुरु आहेत. आणि पुढे सर्वज्ञ म्हणतात की या पाचाचे म्हणितले केलिया प्रेम होय. अर्थात ती व्यक्ती त्या कुटुंबातील सर्वांच्याच प्रेमाला, आपलेपणाला पात्र होती. तिचं वैवाहिक जीवन, तिचं कुटुंबीय जीवन हे सुखकर होते. आणि अशा पद्धतीनं सर्वज्ञांनी हे पंचगुरु निरूपण सुद्धा या लीळेमध्ये केलेले आहे. आपल्याला जर आपला जीवन प्रवास सुखकर करायचा असेल तर आपण या नियमाचं पालन करायला पाहिजे. आणि यात एक लीळेतील अत्यंत महत्त्वपूर्ण असा एक सिद्धांत आपण इथं ध्यानात घ्यायला पाहिजे की परमेश्वर इथं स्वतःच्या म्हणजे मातेला आपल्या मुलीचे दोष सांगू देत असताना म्हणतात की तुम्ही का सांगता, आम्हाला काय माहीत नाही का? याचा अर्थ असा की स्वतःच्या आईला सुद्धा परमेश्वरानं बंधन घातलं. वास्तविक मुलीच्या गुणदोषाबद्दल बोलण्याचा आईला पूर्ण अधिकार असताना सुद्धा तुम्ही त्यांचे दोष सांगू नका अशी आज्ञा करतात. यावरून आपण एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी की आपण जीवन जगत असताना निंदाजनक बोलणे, कोणाचे दोष बोलणे, काढणे, सांगणे, ऐकणे, ते खरे असो खोटे असो, ह्या सर्व गोष्टीपासून आपण कोसो दूर असावं. कारण की परमेश्वरानं स्पष्टपणे सांगितले की आम्हाला या जीवाच्या सर्वच कर्माची जाणीव आहे आणि सर्वच जीवाच्या कर्माचा हा हिशोब ज्याच्या त्याच्या कर्माचा हा निश्चित होत असतो. कर्माच्या हिशोबातून कोणीही सुटणार नाही. तुम्ही असा, आम्ही असा, कोणीही या कर्माच्या सुटकेपासून नाही. ज्यांनी जे जे कर्म केले असेल ते सत्कर्म असो असत्कर्म असो, प्रत्येक कर्माचा हिशोब हा आपल्याला द्यावाच लागणार आहे. आणि म्हणून आपण निंदाजनक, दोषजनक वर्म काढणे, बोलणे, ऐकणे, सांगणे ह्या सर्व गोष्टीपासून आपण सुरक्षित राहून आपल्या आपल्या विधीवर, आपल्या आपल्या वाटचालीवर जी जीवनाची आहे ती वृद्धो दिशेने कशी होईल, ती मंगलमय कशी होईल, आपलं जीवन आनंदमय कसे होईल, आपल्यामुळं आपल्या कुटुंबातील आनंद कसा वाढेल, ह्या दृष्टिकोनातून आपण आपलं जीवन व्यतीत करावं. त्या प्रभूचं नामस्मरण करत काळ घालवावा. परमेश्वर नक्कीच तुमच्या जीवनाचा हा प्रवास मंगलमय, आनंदमय करणार आहे. कारण की आपण जर परमेश्वराचं नामचिंतन केलं तर परमेश्वराला आपल्यावर कृपादृष्टी ठेवणं निश्चितच गरजेचं आहे आणि ते ते ठेवणारच आहेत. म्हणून आपण या सर्व तत्वसिद्धांचं अनुकरण, पालन आपल्या जीवनात करावं ही अपेक्षा व्यक्त करतो आणि लांबलेल्या शब्दांना विराम देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.